हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी तुमच्या सर्वांची लाडकी Archu. तर चला मग, घरामध्ये बसून बोर होत होतं, खूप बोर होत होतं, म्हणून आम्ही का काढलो गाडी आणि आम्ही निघालो वेबसाईटला. काय काम असते, काम ना धंदा बिनकामाचा वांदा करण्यापेक्षा म्हटलं चला वेबसाईटला जाऊन फिरून येऊयात. काय होतं, तेवढंच थोडंसं मनमोकळं होईल, थोडंसं फिरणं होईल, थोडंसं काहीतरी बघणं होईल, काहीतरी घेणं वगैरे होईल, म्हणून आम्ही निघालो वेबसाईटमध्ये. चला तर. अरे बापरे, बघा ही welcome करायलाच थांबलेली आहे. देवा विठ्ठला, काय करावं खरंच. चला मग जाऊयात, थोडेसे व्हिडिओ वगैरे बनवूयात. सेल्फीने मी काढत आहे सगळ्यांचा व्हिडिओ. आणि मला इथे कपडे एवढे काही खास वाटलेले नाही आहेत. मस्त आपली गोलाईच भारी आहे. हे फक्त झगामगान मला बघा एवढंच आहे, इथे काही नाही आहे. फक्त शो आणि शो, शोच करू शकता तुम्ही इथे. झाले यांचे व्हिडिओ बनवणं. बापरे, आता मला एवढी भीती वाटत होती की <laughs> काय सांगू काय नाही. मला जाताना इतकं थरथर होत होतं ना. पण चला, एकदाचं ट्राय केलं आणि ट्राय केल्यावर एवढा आनंद आला, एवढा आनंद आला. अरे बापरे, इतकं छान वाटायला लागलं होतं की विचारूच नका. किती छान वाटत होतं की परत उतरूच नाही असं वाटत होतं. पण आपल्याला शॉपिंग पण करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला शॉपिंग करायला आलेले आहोत. तर आपण पाहू शकता, आपण वरच्या माल्यावर आलेलो आहोत. पण असं घेण्यासारखं बघण्यासारखं मला काहीच आवडलेलं नाही आहे इथे. एकही वस्तू मला इथली आवडलेली नाही आहे, कारण की इथे ना माझ्या साईजचं काहीच नाही भेटलेलं. <clears throat> माहिती नाही आहे आता कोणाला आवडतं कोणाला नाही. मला तर बिलकुल नाही आवडलेलं, काजलला पण नाही आवडलेलं. ती बोलली की ठीक आहे, आपण निघूयात पुढे. तर तर तुम्हाला काय वाटतं, फक्त पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्येच ट्रॅफिक लागते? तसं काही नाही आहे, आमच्या लातूरमध्ये पण खूप ट्रॅफिक जाम होत आहे. चला, आम्ही आलेलो आहोत फॅशन फॅक्टरीपाशी. ए दादा, हळू घे रे गाडी, गाडी ठोकून देशील आहे बाबा. चला तर मग आपण करूयात मध्ये एंट्री, जाऊयात. चला, ओके. बापरे, काही समजतच नाही आहे, काय घ्यावं काय नाही हे कळतच नाही आहे. बापरे, इतकं रंगीबेरंगी कपडे आहेत ना की बस कळतच नाही आहे की कुठलं घ्यावं कुठलं काही नाही आहे. बस राणीने एक सिलेक्ट केली होती, तिला एक आवडलेला आहे. पायल बघू चूज करत आहे तिनं. मला आता मला काय घ्यावं काय नाही ते कळतच नाही आहे. मला पाहिजे होती कुर्ती. बघूयात, ठीक आहे, ही मला थोडीशी बेटर वाटली, बघूयात, मी ट्राय करते. पण तरी पण मी अजून दुसऱ्या शोधामध्ये आहे की मला दुसरं काहीतरी पाहिजे. पण पटपट पट लवकर लवकर शॉपिंग करा, अजून पुढे मला भरपूर काही शॉपिंग करायला जायचं आहे. तर चला आम्ही निघतोय अजून पुढच्या प्रवासासाठी निघालो आम्ही. चला तर मग पाणीपुरीशिवाय मजा नाही आहे लाईफमध्ये. चला किती बी म्हणेल तेवढी पाणीपुरी आपण खाऊ शकतो आणि बेट लावू शकतो, कारण की पाणीपुरीपेक्षा बेटर ऑप्शन <laughs> लेडीजसाठी तर काहीच नाही आहे. ओके, <laughs> चला मग लगे निघूयात आपण. आम्ही निघतोय आता कृष्ण मंदिरकडं. कृष्ण मंदिरला आलो होतो आम्ही आणि आरती वगैरे संपलेली आहे. आम्हाला यायला थोडंसं उशीर झालेला आहे, तरी पण आम्ही दर्शन घेतोय.
तर यापैकी कुठलीही सेवा तुम्ही यथाशक्ती आपल्या याच्यामध्ये करायची आहे आणि भगवंतांची कृपा प्राप्त करायची आहे.
थोडं वेळ बसूयात, थोडंसं समाधान वाटतं, खूप छान वाटतं, इतकं भारी वाटतं इथं, मन प्रसन्न होतं. आणि मला असं वाटलं की थोडीशी मी मदत करावी, कारण की उद्याचा प्रसाद करायचं होतं, त्याच्यासाठी सगळ्या महिला तिथे प्रसादासाठी लागलेले होते. तर मग मला पण वाटलं की चला बाबा आपण बी थोडीशी मदत करूया तिथे. तर त्याच्यासाठी मी पण बसले आणि मी पण <clears throat> थोडीशी मदत करायला लागले. चला मग बाहेर जाऊयात, खूप उशीर होतोय आता, प्रसादाकडे जाऊयात, प्रसाद घेऊयात आपण. <clears throat> हे भेटली डाळ खिचडी प्रसाद. चला तर मग भूक खूप लागलेली आहे. आम्ही आलो अनिलवरती. अनिलवर आल्याच्या नंतर आम्हाला भूक एवढ्या जोराने लागलेली आहे की चला आता पट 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 जाणे, मेनू बघणे आणि जे भेटते ते जेवण करणे, कारण की खूप उशीर होतोय आता. इतकं उशीर झालं, इतकं लेट झाले ना की बापरे, विषयच नाही आहे. ए लवकर लवकर घ्या रे जेवण्यासाठी बाबा, खूप भूक लागलेली आहे. पटकिना जेवण करून पटकिना घरी जायचं आहे. तर ओके, भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.